सर्वात मोठ्या जत्रेला. शंभर रुपये, दहा रुपये फक्त, फक्त एकशे वीस रुपये. सगळ्या अँटिक गोष्टी आहे ॲक्च्युली.
नऊवारी ते पाच वारी, सहा वारी अशा साड्या.
पन्नास रुपयाच्या मानाने चांगला आहे.
चंद्रकला आणि ते जिंकलेल्याची खुशी ही लाखाच्या समान असते, जी खूप उंचावरती जाते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. आज आहे नवरात्रोत्सवाचा तिसरा दिवस आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहे नवरात्रमधील मुंबईमधील सर्वात मोठ्या जत्रेला. म्हणजे ॲक्च्युली मी चौथ्या पाचव्या दिवशी येणार होतो, पण आज असं झालं की संध्याकाळ झाली आणि पाऊस नव्हता, तर म्हटलं आज पाऊस नाही तर म्हटलं जत्रेला जाऊया. कारण कसं पाऊस असल्यावरती ज्या ठिकाणी जत्रा आहे तिकडे ते ॲक्च्युली मैदान आहे, तर कसं चिखल वगैरे होतो, प्लस ते आपण छत्री वगैरे पकडणार तर सगळे त्याच्यामध्ये नाटकं येतात. तर म्हटलं की आज आपण जत्रेला जाऊया. तर या ज्या जत्रेला आपण आलो आहे ती आहे जत्रा वरळीमधली, जी जांबोरी मैदानमध्ये भरते. म्हणजे ॲक्च्युली तिथे अंबादेवीचं मंदिर आहे आतमध्ये आणि त्या मंदिराच्या इकडे दर्शनासोबत संपूर्ण मैदानामध्ये ही जत्रा भरत असते. ॲक्च्युली उत्सवाच्या दरम्यान ही जत्रा असण्याचे फायदे खूप असतात. म्हणजे कसं आपल्याला एकाच ठिकाणी दर्शन घेता येते, प्लस आपण शॉपिंग करू शकतो, फूडचा आपण आनंद घेऊ शकतो आणि खेळणी पाळणे वगैरे इतर गोष्टी. ॲक्च्युली जत्रा अशी गोष्ट आहे ना, ती लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळी लोकं एन्जॉय करू शकतात. आणि या जत्रेबद्दल सांगायचं म्हणजे मला आठवत पण नाही, एवढ्या पहिल्यापासून मी या ठिकाणी जत्रेला येत असतो. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण या जत्रेच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, अंबादेवी जत्रेसाठी येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. महात्मा गांधी मैदान म्हणजे जांबोरी मैदान. इथे येण्यासाठी इथून बरोबर दोन तीन मिनिटाच्या अंतरावरती या ठिकाणी वरळी नाका आहे. तुम्ही जर इथून आलात तर लोअर परळ स्टेशन जवळ पडेल आणि तुम्ही जर या बाजूने आलात तर प्रभादेवी आणि परेल हे दोन जवळ पडेल. ॲक्च्युली दोन्ही स्टेशनच्या मध्ये हे जांबोरी मैदान आहे. चला आता आपण जाऊया आतमध्ये. तर चला आता आपण जत्रेमध्ये आलो. ॲक्च्युली पहिलंच या ठिकाणी सगळे आपण बघतोय फूडचे काउंटर आहेत आणि नंतर सगळे आपल्याला स्टॉल वगैरे लागणार आहेत. चल काय बघतेस?
जिलेबी बघून खावीशी वाटते.
हा हे बघा, इथे लाईव्ह जिलेबी चालू आहे. काका बघा इथे या ठिकाणी सर्व जिलेबी या ठिकाणी समोरासमोर करून देत आहेत. भरपूर सारे स्टॉल आपल्याला लागणार आहे. ॲक्च्युली इथे आल्यावरती असं असतं की पहिला इथे सगळे दुकानं असतात, त्याच्या त्या बाजूला तिकडे खेळणी पाळणे वगैरे असतात आणि त्या कोपऱ्यामध्ये तिकडे देवीचं मंदिर आहे. इथे पुढे आल्याच्या नंतर इथे सगळे लेडीजच्या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे कानातले, गळ्यातले वगैरे आणि सगळे या ठिकाणी अवेलेबल आहे. हे कसं शंभर रुपये, गळ्यातलं शंभर रुपये. इथे पुढे दादा आहेत, त्यांच्याकडे खूप साऱ्या प्रकारचे आपल्याला या ठिकाणी कॅप दिसत आहेत. हां कसे कॅप कसे आहे? कुठली पण? अच्छा मस्त आहे बघा, इथे रंगीबेरंगी सगळे कॅप आहेत, कुठली पण घ्या फक्त शंभर रुपयाला. आणि इथे खेळणी आहेत भरपूर प्रकारची सगळी, म्हणजे लहान मुलांची ॲक्च्युली मजा आहे. छोट्या प्रकारची खेळणी, मोठ्या प्रकारची खेळणी सगळी आहेत या ठिकाणी. पुढे पुन्हा एकदा इथे लेडीजचं स्टॉल आपल्याला लागलेलं आहे आणि गर्दी बघा इथे.
काही घ्या इकडे दहा रुपये फक्त.
ते दहा रुपये झुमके आहे.
नाही ते महाग असेल वाटते. तर हे बघा आता आम्ही ज्या खेळण्यांच्या शॉपच्या इकडे आलो आहे ना, तर ह्याच्याकडे भरपूर सारे खेळणी दिसत आहेत आणि कुठलंही ह्याच्यामधलं तुम्ही खेळणं घ्या फक्त एकशे वीस रुपये. म्हणजे बघा इथे डॉक्टरचं आहे, किचनचं आहे, हे कमरेमधलं आहे, हे गाडी आहे ही, मस्त. कुठलंही घ्या एकशे वीस रुपये. त्याच्या बाजूला इथे आहे ते शालेय जीवनातल्या वस्तू आहेत. तलवार, खरं काय आहे?
पेन आहे वाटतं, पेन आहे वाटतं, कसं ओपन करतात माहिती नाही.
हां हे बघा इथे बंदुकीचं आहे, तलवारचं आहे.
हा आहे बघ.
हे बघा पेन, म्हणजे सगळ्या अँटिक गोष्टी आहे ॲक्च्युली. म्हणजे कसं काहीतरी त्यांना कुतूहल शाळेत जाण्यासाठी. हां किती रुपयाला सगळं?
कितीला?
वीस रुपये. वीस रुपयाला मस्त आहे ना हे?
हम्म, शार्पनर आहे.
हां चला, हे ॲक्च्युली अशी गरज असते खेळणी जत्रेमध्ये, या गोष्टीची गरज. हे बघा इथे पुन्हा एकदा कानातले वगैरे काही घ्या दहा रुपयाला, फक्त दहा रुपये. आता आपण चाललो आहोत पहिला आता देवीच्या दर्शनाला चाललो आहोत आणि नंतर आपण पुन्हा जत्रेमध्ये जाऊया. तर हे बघा इथे साईडच्या बाजूला सगळे प्रकारचे पाळणे दिसत आहेत, म्हणजे अगदी लहानांचे पण आहेत आणि मोठ्यांचे पण आहेत. आणि आता समोर या ठिकाणी मंदिर आहे. तर हे बघा आता आपण पोहोचलो आहोत अंबादेवीच्या मंदिराजवळ आणि अंबादेवीच्या मंदिराच्या इकडे आल्यावर तुम्ही जर घरून ओटी वगैरे आणली नसाल तर या ठिकाणी सर्व स्टॉल आहे जिथे तुम्ही घेऊ शकतात. तर आपण कोणत्या तरी एका ठिकाणी स्टॉलच्या इकडे जाऊन बघूया. ताई तुमच्या हातामध्ये ती ओटी कशी?
ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये. त्याच्यामध्ये नारळ, फुलं, वेणी, खण वगैरे सगळं.
सगळं आहे. ओटीचं सामान सगळं आहे.
ओके. आणि याचा टायमिंग काय तुमच्या स्टॉलचा?
सकाळी सहा ते दहा अकरा वाजेपर्यंत.
सकाळी सात ते रात्री अकरा वाजेपर्यंत. ओके. हे बघा इथे आपण आता बाजूच्या स्टॉलवरती बघूया या ठिकाणी. तर दादा समजा साडी वगैरे घ्यायची झाली तर कशी?
आमच्याकडे साडेतीनशे साडेतीनशे चारशेपर्यंत साड्या आहेत.
ओके, तीनशे रुपयापासून चारशे रुपयापर्यंत, म्हणजे त्याच्या क्वालिटीनुसार.
चारशे साडेचारशे हां, क्वालिटीनुसार नऊवारी ते पाच वारी सहा वारी अशा साड्या आहेत.
ओके ओके ठीक आहे, चालेल, thank you.
Okay, धन्यवाद.
हां तुमचंच तरी स्टॉल इथे तरी किती वर्षापासून आहे तरी?
तर मी लावतो कमीत कमी झाली दहा बा बारा वर्ष आली.
अच्छा, दहा बारा वर्ष तुम्ही या ठिकाणी म्हणजे दरवर्षी ओटीचा वगैरेच असतो. ओके ठीक आहे, चालेल. तर इथे तुम्ही आलात आणि तुम्ही जर ओटीचं सामान वगैरे घेतलं नसाल तर या स्टॉलमधून कुठूनही तुम्ही घेऊ शकतात. तर आता आपण जाऊया देवीच्या दर्शनासाठी.
तर आता आपण अंबादेवीचं दर्शन घेऊन बाहेर आलो. खूप छान दर्शन झालं. ॲक्च्युली भरपूर भाविक असे आहेत जे नवरात्रोत्सवामध्ये या अंबादेवीची ओटी वगैरे भरण्यासाठी या ठिकाणी येत असतात. जत्रेबद्दल सांगायचं म्हणजे सकाळी जर तुम्ही आलात तर तुमचं तेवढा तिकडे एंटरटेनमेंट होऊ शकत नाही. संध्याकाळची तुम्हाला जिकडे जत्रा मिळेल म्हणजे संध्याकाळी साधारण सहा वाजता वगैरे जत्रा सुरू होते, ती रात्री दहा अकरा वाजेपर्यंत वगैरे असते. तर जत्रा आपण बघतोय, पण ॲक्च्युली हे पण तेवढंच आहे की जर पाऊस असेल ना तर तुम्ही इथे एन्जॉय करू शकत नाही, कारण त्याचं मैदान आहे त्याच्यामुळे चिखल वगैरे असतो. ॲक्च्युली त्याकडे थोडेसे प्लॅटफॉर्म वगैरे टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे बघा इथे सगळ्या टाइमपासच्या गोष्टी आहेत. ॲक्च्युली दादा हे सगळं बघून ना शाळेची आठवण झाली, शाळेच्या बाहेर असायचे तेव्हा वगैरे. आता किती रुपये काय प्राईस काय याची? वीस रुपये. म्हणजे वीस रुपयाला तुमची जी काही पुडी असणार तेवढं. ओके बघा वीस रुपये इथे मध्ये इथे सगळं बोरं, चिंच, कैरी वगैरे सगळं या ठिकाणी आहे. सगळं चटपटीत खाऊ सगळं. ठीक आहे चालेल, चला. तू काय खायला आलास मग? अच्छा बघायला आलास. <laughs> तर हे बघा आता आपण इथे मोजिटो पिण्यासाठी आलोय. मित्रा कोणत्या कोणत्या तिकडे?
ब्लूबेरी है, मिंट है, ऑरेंज है, काला खट्टा है, लेमन है, लीची है.
ओके आप कुठला पण घ्या इथे पन्नास रुपये.
सगळे पन्नास.
आपण कालागट्टा घेऊया मित्रा, कालागट्टा दे.
हा,
तरी बघा कालागट्टा घेतलेला आहे फक्त पन्नास रुपयाला. बघ कसं आहे.
पन्नास रुपयाच्या मनाने चांगलं आहे.
हा आणि हे बघा इथे स्मोक बिस्किट आहे.
चबा के खाने का. ये चबा के इसको भी दे.
तर हे बघा इथे तुम्ही जर जत्रेमध्ये आलात तर या ठिकाणी सर्व प्रसाद वगैरे काही ना काही सर्व घेऊ शकतात. साठ रुपये पाव किलो. नको नको राहू दे. साठ रुपये पाव किलो या ठिकाणी इथे खा. आणि खाज्याची काय किंमत आहे?
साठ रुपये पाव ते ऐंशी रुपये पाव, सगळे ऐंशी रुपये पाव किलो आहे.
अच्छा साठ रुपये पाव, ऐंशी रुपये पाव. आणि इथे सुतारफेणी किती रुपये?
सुतार फेणी
ऐंशी रुपये पाव. अच्छा ऐंशी रुपये पाव. आणि इथे हलवा कसा हा?
ऐंशी.
ऐंशी रुपये. आणि तुमचं पण सकाळपासून रात्रीपर्यंत असणार काय?
हो,
ओके ठीक आहे चालेल, thank you. आज पहिलाच दिवस तुमचा?
पहिला दिवस.
ओके.
Thank you.
तर हे बघा इथे आपण दादा चंद्र चंद्र काय Chandrakala, थोडंसं नाव आठवत होतं म्हणून <laughs> चंद्रकला.
Chandrakala.
तर हे बघा इथे तुम्ही जर आलात तर जत्रेला आलेल्याचा तुम्ही प्रसाद म्हणून या ठिकाणी तुम्ही काही ना काही वेगळ्या वेगळ्या गोष्टी घेऊ शकतात. चला तर आता मी हे मनोरंजन खेळ खेळायला आलो आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्याबद्दल सांगायचं म्हणजे आजपर्यंत मी हे गेम प्रत्येक जत्रेमध्ये खेळतो, पण ह्यांच्याकडे जशी सिस्टम आहे ना तशी मी कुठेच बघितली नाही. ह्यांच्याकडे अशी आहे ना की सहा नंबरपासून छत्तीस नंबरपर्यंत तुम्ही कोणताही नंबर पाडा, तुम्हाला काहीतरी मिळणारच आहे. नाही तर कसं काय काय ठिकाणी कसं असते, सहा पडला पाहिजे, बारा पडला पाहिजे, अठरा पडला पाहिजे, चोवीस पडला पाहिजे, सिलेक्टेड नंबर असतात. इकडे तसं नाही आहे. सहा प मिनिमम सहा आणि मॅक्झिमम छत्तीस. तुम्ही काहीही पाडा, तुम्हाला काहीतरी मिळणारच आहे. त्याच्यामुळे कसं आता मी बिंदाच आहे, कुठेही बॉल टाकायचा आहे, काहीतरी आपल्याला मिळणार आहे. तर बघूया आता आपल्या नशिबामध्ये काय आहे ते. हे मित्र, ते किती रुपये?
पचास रुपए.
पन्नास रुपये. नाव का तुझं?
रंजन साहू.
रंजन.
हाँ रंजन.
रंजन साहू आहे तिथे आपल्यासोबत.
<laughs>
बघूया रंजनच्या इथे आपण किती रुपये काय जिंकतोय ते. बिंदास टाकतोय मी आता, काय पण काय पण आलं पाहिजे.
बिंदास टाक, पण काउंट तर केला पाहिजे ना.
दोन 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 चार पाच सहा सात. आता मिनिमम सहा पाहिजे होते, आता आपल्याला सात सात मिळाले. काहीतरी आपल्याला लागू झालेलं आहे. सात आठ नऊ दहा आणि अकरा आपली झालेली आहे. अकराला वरती बघूया काय आहे. रंजन भाई, अकराला काय आहे?
कितने नंबर पे? ग्यारह नंबर पे
हा काय आहे का? टीव्ही बीव्ही, कुकर बिकर काय, मिक्सर काहीतरी चांगलं काढ, तवा बिवा.
ना ना सब होगा, हर नंबर पे है ना. ग्यारह नंबर पे ग्यारह
तर भाई एक नंबर.
आणि
आणि मी इथे अशा प्रकारे डॉक्टर टूल्स या ठिकाणी जिंकलेलो आहे. तुम्ही जर आलात ना तर या रंजनच्या इकडे नक्की खेळा, कारण कसं आहे इथून तुम्ही हरून जाऊ शकत नाही. सहा मिनिमम सहा मॅक्झिमम छत्तीस, तुम्ही काहीतरी जिंकणार आणि ते जिंकलेल्याची खुशी ही लाखाच्या समान असते. त्याच्यामुळे तुम्ही आलात तर या मित्राच्या इकडे तुम्ही नक्की या. इथे आकाश पाळण्याच्या बाजूला वगैरे आहे.
पचास का पचास में छह बॉल हर नंबर पे इनाम, हर नंबर पे इनाम,
पन्नास रुपये. आता बघा मी पन्नास रुपये इन्व्हेस्ट केले आणि त्याच्यामध्ये मला हे जिंकलो मी. आता याच्यामध्ये सगळं आहे, म्हणजे कसं मलम बिलमच्या सगळ्या गोष्टी आहेत.
हर नंबर पे इनाम.
आजारी पडलो तर मला जरा बरं पडेल, ट्रीटमेंट करायला सुद्धा बरं.
छह बॉल दूंगा, छह बॉल डालूंगी, पूरा काउंटिंग करके जो इनाम आएगा.
तर हे बघा आता आपण आलो पाळण्याच्या इकडे. इथे पहिली आहे टायटॅनिक, जी खूप उंचावरती जाते आणि ॲक्च्युली जांबोरी मैदानमध्ये ती एवढ्या उंचावरती जात नाही, म्हणजे मीडियमला आहे ती. आता मे बी जास्त माणसं बसल्यावरती ती जाऊ शकेल. त्याच्यानंतर या ठिकाणी आहे टोरा टोरा. इथे टोरा टोरा बघू शकतो आपण, जे एकदा फिरायला सुरुवात झाली ना की पुरे नाके नऊ करून टाकते. आणि इथे आकाश पाळणा वगैरे आहे. जत्रेचा दुसराच दिवस आहे आणि भरपूर सारे पाळणे अजून या ठिकाणी लागायचे पेंडिंग आहेत.
कमी आहे, शंभर रुपये.
शंभर रुपये.
कमी म्हणजे गेल्या कुठल्या तरी जत्रेत एकशे वीस रुपये होते.
हां, ॲक्च्युली हे जे प पाळणे वगैरे असतात ना, ते आपण जेव्हा कुठल्या मोठ्या अशा म्हणजे अम्युजमेंट पार्कला वगैरे जातो ना, तिकडे आपल्याला वसूल होतात. कारण कसं तिकडे मी आता लास्ट टाईमला मी एक ठिकाणी गेलो होतो, तिकडे हजार रुपये होते आणि संपूर्ण दिवसामध्ये आपण कितीही वेळा कुठल्याही याच्यामध्ये आपण बसू शकतो. जो माणूस पाळण्यामध्ये एन्जॉय करणार असेल तो कमीत कमी दहा वेळा तरी बसला तरी ते त्याचे पैसे वसूल होतात आणि जो वसूल करणार असेल तो तर भाई शंभर वेळा बसेल दिवसातून. त्याच्यामुळे असं जत्रेपेक्षा आपण त्या ठिकाणी जेव्हा जातो ना तेव्हा वसूल करणं हे आपल्या हातामध्ये असते. चला तर आता आपण या जांबोरी मैदानमधून जत्रेमधून आपण या ठिकाणी आता बाहेर आलेलो आहे. ही जत्रा आहे ती दसऱ्यापर्यंत असणार आहे, म्हणजे दसऱ्याला ॲक्च्युली नवरात्र संपते तर तोपर्यंत ती जत्रा असणार आहे. तुम्ही त्या तेवढ्या कालावधीमध्ये तुम्ही या ठिकाणी येऊ शकतात. आलात तर संध्याकाळी या. येण्यासाठी तुम्हाला जवळ स्टेशन सांगितलं ते म्हणजे सेंट्रल रेल्वेचं परेल आणि करी रोड, आणि वेस्टर्न रेल्वे तुम्ही जर येत असाल तर प्रभादेवी आणि लोअर परेल या दोन्ही स्टेशनच्या हे मधल्या स्टेशन्सवरती आहे. जवळचं लोकेशन म्हणजे वरळी नाका. तर तुम्ही दोन्ही स्टेशनवरनं एक पंधरा वीस मिनिटाच्या जास्तीत जास्त वॉकिंग डिस्टन्सवरती तुम्ही पोहोचू शकता. जर तुम्ही बसने किंवा टॅक्सीने विचार करत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला ट्रॅफिक मिळेल, कारण कसं सध्या आता परळचा ब्रिज बंद झाला आहे त्याच्यामुळे, आणि तो ब्रिज बंद झाला ना त्याच्यामुळे अक्षरशः जगणं मुश्किल झालेलं आहे. म्हणजे एखाद्या ठिकाणी पाच मिनिटामध्ये जे आपण पोहोचू शकत होतो तिकडे वीस वीस पंचवीस पंचवीस मिनिटं लागत आहेत. तर असं तर तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करू शकता. ॲक्च्युली उत्सवाच्या काळामध्ये जत्रेसारख्या ठिकाणी रोजगाराची संधी पण तेवढीच उपलब्ध होते. म्हणजे खूप सारी लोकं असतात जी या ठिकाणी धंदा करत असतात. उदाहरणार्थ खाण्यासाठी असेल, पिण्यासाठी असेल, प्रसादासाठी असेल, ओटीसाठी असेल, साडीसाठी असेल, सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आल्या. त्याच्यामुळे उत्सव असणंही गरजेचं आहे आणि उत्सवाच्या ठिकाणी भेट देणंही गरजेचं आहे. आता आपण या ठिकाणावर निघतोय, तुम्ही येण्याचा नक्की प्रयत्न करा. जर तुम्ही लांब असाल तर ही व्हिडिओमध्ये तुम्ही मजा घेतली असेल तर. आता हा व्लॉग मी इथे संपवतो. हा व्लॉग कसा वाटतं नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.